भारत माता की. या जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. भारतीय जनता पार्टी.
शरद पवार राष्ट्रवादी गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी जे कृत्य केलं, ज्यांनी या देशाची घटना लिहिली आणि ज्यांना या देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत आणि या देशाच्या अखंडता राखण्यामध्ये ज्यांचं फार मोठं योगदान आहे, ते परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो हा फाडण्याचं जे म्हणजे अतिशय वाईट कृत्य केलं, ज्याला आपण शब्दामध्ये सुद्धा हे करू शकत, त्यांचा निषेध, त्यांचा धिक्कार भारतीय जनता पार्टी सातारा शहर, तालुका आणि जिल्ह्याच्या वतीनं आज इथं करण्यात आला आहे. राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गटाची जी आहे ही नेहमी आपल्याला सांगतात की पुरोगामी विचाराचे आम्ही आहोत आणि सगळ्यांना आम्ही एकत्र घेऊन चालतो, असं नेहमी सांगण्याचं काम करतात. इलेक्शनमध्ये सुद्धा यांनी लोकांमध्ये हेच बिंबवण्याचा प्रयत्न केला की खऱ्या अर्थानं बहुजन समाजाचा आणि पुरोगामी विचाराचे आम्ही आहोत, त्यामुळे आम्हीच तुमचं प्रतिनिधित्व करू शकतो, भारतीय जनता पार्टी तुमच्यावर अन्याय करणार. पण आज खरा चेहरा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा इथं उघडकीस आला आहे. त्यांचे नेते आणि जबाबदार नेते आहेत ते, असे काही म्हणजे पहिल्या फळीतले किंवा ज्याला आपण अगदी ह्याला म्हणतो असं नाही, अतिशय वरच्या फळीतले त्यांचे नेते आहेत. त्यांनी असं कृत्य करणं म्हणजे समाजामध्ये एक वेगळा संदेश देण्याचं काम हे जितेंद्र आव्हाडांनी केलं आहे. त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाचं एक महान नेतृत्व त्यांचं होऊन गेलं. त्यांनी एकतर संविधान हे आपल्या सर्वांसाठी जे दिलं आहे, अनेक वेळेला आपण जे बोलत आहोत या देशामध्ये जाती पाती पंथ भाषा हे अनेक आपल्या ह्याच्यात, पण आज भारतीय म्हणून एकत्र राहण्याचं काम जे आहे, एकत्र बांधून ठेवण्याचं काम जे आहे, एवढं सगळं देशात असताना पण आज हे जे सगळे अगदी हिंदू, मुस्लिम, सगळे ख्रिश्चन, सगळे आपल्याकडं धर्म पण वेगवेगळे आहेत, शीख असतील, असे वेगवेगळे धर्म पण या देशामध्ये आहेत, पण तरीही आपल्याला भारतीय म्हणून एकत्र ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानाच्या माध्यमातून केलं आहे. सर्वसामान्य माणूस असू दे किंवा कुणी असू दे, प्रत्येकाला अधिकार तोच, समान अधिकार देण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे आणि त्यांच्याबद्दल असं कृत्य करणं हे अतिशय लाजीरवाणं आहे, निंदाजनक आहे आणि त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध करतो आणि जितेंद्र आव्हाडांवर कडक कार्यवाही या त्यांच्या कृत्याबद्दल शासनानं करावी अशी मागणीसुद्धा सर्व सातारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही करतो.
भारत माता की वंदे.
ना, तुम्ही कृत्य केला आणि माफी मागितली म्हणजे गुन्हा माफ नाही होत. उद्या कोणी काही करेल, उद्या आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल उद्या कोणतं काय तर बोलत आणि म्हणाला आम्ही माफी मागतो, मग असं नाही ना. मी ही पद्धत पडून जाईल की काहीतरी बोलायचं महापुरुषांबद्दल देशातल्या, म्हणजे सगळ्याच महापुरुषांबद्दल सर्व ह्याच्यातल्या बोलायचं आणि काहीतरी वेगळेपणा दाखवायचं, परत म्हणायचं मी माफी मागतो, ह्याला अर्थ नाही. तुम्ही जबाबदार सामाजिक राजकीय ह्याच्यात काम करणारे एक जबाबदार नेते आहात. तुम्ही मंत्री म्हणून काम केले आणि असं असताना पण हे जे तुम्ही कृत्य केले हे माफी मागण्याच्या सुद्धा ह्याचं नाही. त्याची माफी मान्य समाजाला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर चालणाऱ्या कुणालाच त्यांची माफी मान्य होणार नाही, त्याचा काही अर्थ नाही. ते आता स्वतःच्या कृत्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न चालला आहे. आमची मागणी आहे की त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे.
माजी राज्यपाल कोश्यारी यांनी बी सावित्रीबाई फुले.